नमस्कार, Priyanka's vlog Marathi आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज मी तुमच्यासोबत खमंग आणि खुसखुशीत अशी कोथंबीर वडी कशी बनवायची याची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक जुडी कोथिंबीर घेतलेली आहे, व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे 1.5 वाटी आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चणा डाळ आणि तांदळाचं पीठ व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये 1 वाटी पाणी घातलेलं आहे. ज्या वाटीने मी पीठ मोजून घेतले त्याच वाटीने मी पाणीसुद्धा घातलेलं आहे 1 वाटी मोजून. आता हे पीठ व्यवस्थित एकत्र करून घेते. याच्यामध्ये आपल्याला गुठळ्या सगळ्या मोडायच्या आहेत. हे एकजीव करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये पीठ. अशा प्रकारे हे एकजीव झालेलं आहे व्यवस्थित. आता मी हे पीठ बाजूला ठेवतीये. हे सेट होईल तोपर्यंत आपण पुढची कृती करून घेऊया. इथे मी लसूण, मिरची आणि जिऱ्याची पेस्ट करून घेतलेली आहे. हे आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचे आहे. मी इथे 15 ते 16 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 8 ते 10 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा जिरे घेतलेला आहे. गॅसवर मी तेल गरम करून घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये आणि हे जे जिरे, लसूण आणि मिरचीचं जे पेस्ट आहे ती छान परतून घेतलेली आहे. याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे, तीसुद्धा व्यवस्थित एकजीव करून घेतलेली आहे. इथे गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि अशा प्रकारे छान अशी परतून घ्यायची आहे तेलामध्ये. आता आपल्याला याच्यामध्ये आपण तयार करून ठेवलेलं पिठाचं मिश्रण जे आहे ते घालून घ्यायचं आहे. इथे गॅसची फ्लेम लो टू मीडियमच आहे. लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे सगळी प्रोसेस करायची आहे. इथे मी एकत्र करून घेते आता हे सगळं. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेते, त्याचबरोबर पाव चमचा हळद घालून घेते आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून घेते. आता हे एकत्र करून घेते एकदा. आता याच्यामध्ये मी तीळ घालणार आहे. इथे 4 मोठे चमचे तीळ घेतलेले आहेत. तर हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. याचा घट्टसर गोळा तयार होईपर्यंत हे छान एकजीव करून घेतलेलं आहे. इथे याचा छान असा दाटसर गोळा तयार झालेला आहे. आता अगदी झटपट होणारी ही वडी आहे. आता आपण इथे 1 मिनिटभर गॅस चालू ठेवणार आहोत. इथे ताटाला तेल लावून घेतलेलं आहे का. आता हा घट्टसर असा गोळा या ताटावर छान असा पसरवून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित एकसारखा. इथे मी हे मिश्रण छान एकसारखं पसरवून घेते. अगदी 15 मिनिटांमध्ये ही वडी तयार होते. थोडंसं हाताला सोसवेल इतकं गरम असताना हे वडीचं मिश्रण अशा प्रकारे हाताने मी एकसारखं असं लावून घेते. हे व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. आता एकसारखं झाल्यानंतर याच्यावर तीळ लावणार आहे मी. आपण याच्यामध्ये सुद्धा तीळ घातलेले आहेत या मिश्रणामध्ये. आता वरून सुद्धा इथे छान असे तीळ लावून घेणार आहे. आपल्या आवडीप्रमाणे जे आवडत असेल तर वरून लावा, नाही लावले तरीसुद्धा चालणार आहे. हे तीळसुद्धा मी एकसारखे असे या मिश्रणावर व्यवस्थित लावून घेते. आता आपल्याला हे मिश्रण 15 ते 20 मिनिटांसाठी छान सेट करून घ्यायचं आहे, पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता हवेमध्ये गारवा असल्यामुळे हे 15 मिनिटातच सेट झालेलं आहे. व्यवस्थित पूर्ण गरम करून घेतल्यानंतरच आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. आपल्याला हव्या त्या आकारात आपण वडी कापू शकतो. ही वडी अतिशय खुसखुशीत आणि खमंग अशी तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. Priyanka's vlog Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आता ही छान अशी चौकोनी मी कट करून घेते वडी. आपण अशी ही वडी कापल्यानंतर अशा प्रकारे सहजच ती निघून येते, ताटाला चिटकत नाही. आता मी गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, ते व्यवस्थित गरम झालेलं आहे. तेल पूर्णपणे गरम करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि त्याच्यानंतरच वड्या तळण्यासाठी या तेलामध्ये सोडायच्या आहेत. अशा प्रकारे मी तेलामध्ये या वड्या तळून घेते. ह्या व्यवस्थित एका बाजूने तळून झाल्यानंतरच वडी आपल्याला दुसऱ्या बाजूने तळण्यासाठी पलटायची आहे. एका बाजूने छान अशी वडी तळून झालेली आहे, आता दुसऱ्या बाजूने तळून घेते. ही वडी एका बाजूनेच तळून घेण्यासाठी साधारण 1 मिनिटभर लागतो. पूर्ण मिनिटभर ही तळून घ्यायची आणि मगच पलटायची. अशा प्रकारे छान अशा खमंग खुसखुशीत वड्या तयार आहेत. Thank you.